ए बाप रे, केवढं डेंजर भूत आले. आता काय खरं नाही भया.
आता टीचर भीती.
टिक्याला चल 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 चल, थांब. टिक्या कुठं आहे बघू दे. हिथंच होता टिक्या.
आता यार.
टिक्या, बापरे, टिक्याला भीती दाखवायला आलाय भूत.
आता त्याला भीती जात होती मी.
अगो
नाही.
बघू कसा मेकअप केलाय भूतानं.
इधर.
आई शपथ, सगळी घाबरली चिनू, घाबरली सगळी. मजा आली,
मेली
बेली ग. सगळी कशी घाबरून बसलेत ग. बेली.
मेली.
इथे येऊन, इथे येऊन बस बरं. कशी घाबरले दाखव मला. सगळी घाबरली आहे की नाही? अगं ऐक की, ऐक की चिनू, मी पण घाबरली तुला बघून.
नाही. चला, मी लुप बघते आता.
भूतला पण बसलंय रे. बघू बघू बघू, कुठे
ही उदची.
कुठे आहे भूत?
उदची.
भाऊ, काय खरं नाही बाबा भूताचं. घरात भूत शिरले आमच्या. कुठं भूत शिरले? चांगलंच भूत आहे, चांगलंच आगाऊपणा करते भूत. चॉकलेट देऊ का भूताला? चॉकलेट देऊ का? देऊ का भूताला चॉकलेट? ऐगो, मला लय भीती वाटते भूताची.
मेली भूत. मेला भूत.
भूतच मेली काय आता? काय काय मेला भूत?
भूत.
कसं काय? कोणी मारलं त्याला?
ही बघते ना.
ह्यानं मारलं. टिकू, तू मारून टाकलं भूताला.
थांब इथे.
शपथच, भूत डेंजर आहे म्हणायचं. डेंजर भूत आहे.
आता पण मम्मी.
झाला आता भूत. भूत गेला सगळा मेकअप भूताचा.
मम्मी आजच्या बघ.
आरशात बघून ये बया.
काय खरं नाही भूताचं. चला.
तर आता मी तिथे बघते.
हो, तिथं लपून बस. हा, इकडे इकडे. शपथ, घाबरली घाबरली मम्मा, घाबरली मम्मा.
इथे
मम्माला पण भीती दाखवते होय भूताची.
इथे.
कशाला इथे ये, तुझी केस कुठे गेली बघ, ही बघ केस. हो, बाय करा भूता, बाय बाय करा. चांगलं गाणं म्हणतंय की भूत. हं?
मी आजच्या
आता बघ बाई, यावर चल, बाय करा, चला मला बाय बाय करा. गुड गर्ल आहे ना तू?
नाही.
झालं का आता भूताचा व्हिडिओ आपला?
नाही, मी आता करणार नाही.
मग ये चांगलं भूत डान्स करायला लागलंय. बघू कशी डान्स करते भूत. असं डान्स करते माझ्याकडे बघून दा. अगं बया, खतरनाक भूत आहे. अगं बाय, अगं बाय, बस बस बस. भूता तुझं तोंड बघू जरा. शपथ, टिक्या कुठं गप बसलेत बघ बरं, घाबरल्या ती टिक्या बिक्या. आता काय खरं नाही. कुठं गेले रे टिक्या? लय घाबरली. घाबरलाच नाही वे. खाऊ देते तुम्हाला भूत, खाऊ देते तुम्हाला. कुठं चालली तू?
आता तिथनी दावानेला
खाऊ आणायला. भूत खाऊ आणतं काय? आणतं का भूत खाऊ?
आता तिला भूक लागली.
भूक लागल्या वय, चांगलंच भूताला काळजी पडल्या.
हा, आता मी तिन्ही आहे, मी भूत नाही, तिन्ही आहे मी.
तू चिनी आहे, तू भूत नाही. तुझा मेकअप कोणी केला भूताचा?
आता त्या बघितलं, त्या बघितलं, तुला भूत लागली, तिला भूत लागली.
पलीकडं कोणी आहे? मग त्याला काय पाहिजे खायला?
डाळी पाहिजे नाही पाहिजे तुला डाळी मारते
डाळिंब. म्हणजे चिनी भूताला भूक लागल्या वय.
नाही. या या माझ्या पिलूला.
होय, ह्या तुझ्या पिल्लाच नाही भूक लागल्या वय.
हा, माझ्या पिलू.
चांगलीच बसल्या ती का?
आता तांब्या पडते माझ्या पिलू.
होय, जा जा जा.
ही धर. तुम्हाला.
काय दिलंस त्यासनं?
अरे, त्याला चिकनी डाळी पाहिजे ना.
होय.
ते चिकनी डाळी पाहिजे. पुरू देऊ जीप.
फोडून देऊ. अगं बाई, असं फोडतात होय? आत्ता काही खरं नाही.
दे, तवा. अरे, तुझा पडला इथं बच्ची तिच्याची माझ्या होते बस.
शाना बाळ आहे ना तू? ए भूता, इकडे ये.
हा? आलिया.
हां, बाय करा.
बाय.
ब्लँकीस द्या सगळ्यांना. डन करा. माझं भूताचा व्हिडिओ बघा म्हण.
माझा भूताला इथं बटा.
इकडं. हा, मी कशी भूत झाल्या बघू. अवतार एकदा, भूताचा अवतार बघू. ये भूत कसं करतं? कसं करतं भूत?
त्याला पलवची मम्मी.
आधी भूत कसं करतं सांग मग. ए, बेली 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 मम्मा, बाय.
जाऊ.